वैश्विक तापमानवाढीमुळं वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल झालेले आहेत. निसर्गाचा लहरीपणा वाढलेला आहे आणि त्यामुळं सातत्यानं नैसर्गिक आपत्तीला शेतकऱ्याला तोंड द्यावं लागेल. त्याची मानसिकता तयार ठेवा, सरकारवर अवलंबून राहू नका, असा मानभावी सल्ला पाशा पटेल यांनी दिलेला आहे. वास्तविक पाहता पाशा पटेल या शरद जोशींच्या विद्यापीठामध्ये तयार झालेले शेतकरी नेते आहेत. असं असताना त्यांचं हे वक्तव्य अत्यंत दुर्दैवी आहे. शरद जोशी सांगायचे की शेतकऱ्याला मदत करायची आवश्यकता नाही, पण शेतकऱ्यांना त्याच दारिद्र्यामध्ये खितपत पडावं म्हणून सरकार त्याच्या उरावर बसलेलं आहे ते उठावं, शेतकरी सक्षमपणानं स्वतःचा व्यवसाय करू शकेल. शेतकऱ्याला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये, देशांतर्गत बाजारामध्ये जेव्हा चांगला भाव मिळतो तेव्हा एकतर बाहेरून आयात केलं जातं किंवा निर्यातीवर बंदी घातली जाते. त्याचबरोबर वेगवेगळी धोरणं, कराची आकारणी यामुळं अक्षरशः शेतकरी जर्जर झालेला आहे. व्यापाऱ्यात, उद्योगपतीमध्ये आणि शेतकऱ्यामध्ये फरक हा आहे की व्यापारी आणि उद्योगपतींना तेजी मंदीचा फायदा घेता येतो. तेजीत पैसा कमावतात, मंदीमध्ये मंदीला तोंड देण्याची सक्षमता त्यांच्यामध्ये तयार होते. या उलट शेतकऱ्याचं असतं, शेत तेजी आली की सरकार काळं मांजर आडवं यावं त्या पद्धतीने येतं. कधी निर्यात बंदी लावतं, कधी आयात करतं, कधी कर लावतं, कधी निर्यात कर लावतं. मग ते कांद्याच्या बाबतीत होतं, सोयाबीनच्या बाबतीत होतं, कापसाच्या बाबतीत होतं, सगळ्या साखरेच्या बाबतीत होतं. सगळ्या सगळ्या पिकांच्या बाबतीत हीच सरकारची बोंबाबोंब आहे. आणि ज्यावेळी मंदी येते किंवा नैसर्गिक आपत्ती येते त्यावेळी मात्र त्या शेतकऱ्याला सल्ला दिला जातो, आता तुम्हाला ह्या या गोष्टीला तोंड द्यायची मानसिकता ठेवा. पाशा पटेल बोलत नाहीत तर स-, पाशा पटेलच्या तोंडातून सरकार बोलायला लागलेलं आहे. सरकारनं सांगावं की त्यांनी निर्यात बंदी का लावली कांद्यावर, का साखरेवर निर्यात बंदी लावली, का पामतेल आयातीवरचा आयात कर कमी केला, का सरक अमेरिकेच्या दबावाला बळी पडून कापसावरचं आयात बंदी आणि आयात शुल्क हटवलं, या गोष्टीचं उत्तर द्यावं. आणि मग स-, शेतकऱ्यानं मंदीला किंवा नैसर्गिक आपत्तीला तोंड देण्याची मानसिकता तयार ठेवावी, अशा प्रकारचं वक्तव्य करावं. एकतर शेतकऱ्याला मदत करत नाही, उलट शेतकरी चार पैसे कमवायला लागला तर त्याला अडवता, त्याला त्रास देता आणि नैसर्गिक आपत्तीचं नाव सांगता, हे चालणार नाही. खरं तर दोनच दिवसापूर्वी अहिल्यानगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना देवेंद्र फडणवीसांचं नाव सांगून माझ्या मृत्यूला देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सरकारचं धोरण जबाबदार आहे असं सांगून आत्महत्या केली. एवढी तरी लाज सरकारला वाटली पाहिजे.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.